फ्रेंड्स, कशा आहात? मित्रांनो, आज आपला गट क चा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून जे काही कंबाईन परीक्षा होते त्याचे दोन परीक्षा आहेत, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. एक आहे गट ब आणि गट क. आज पेपर होता कंबाईन गट क चा आणि तो पेपर तुम्ही दिला असेल किंवा काही जणांनी दिलाही नसेल. आता आज आपण काय पाहणार आहोत तर थोडक्यामध्ये जे पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये जे काही राज्यघटनेसंबंधी जे प्रश्न आलेले आहेत त्याचं विश्लेषण देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी नेहमी सांगत असतो, प्रश्नाचं विश्लेषण देत असताना आफ्टर पोस्ट एक्झामिनेशन हे देणं म्हणजे एकदम म्हणजे चांगली गोष्ट नाही असं मला वाटते, कारण ऑलरेडी पेपर होऊन गेलेला आहे, त्याचं विश्लेषण देणं म्हणजे काही चांगली बाब नाही. मग असं नाही तर मग का विश्लेषण देत आहे, हा प्रश्न आहे. त्याचं कारण की आयोगाची आन्सर की येईपर्यंत तुम्हाला काहीतरी एक समाधान वाटावं, तुम्हाला पण उत्तर जे आहे ते उत्तर थोडक्यामध्ये तुमचं किती बरोबर आहेत किती चूक आहेत हे कळावं, एवढ्यासाठीच हा प्रयत्न आहे, बाकी काही दुसरं नाही. त्यामुळं आज मी राज्यघटनेचं तुम्हाला विश्लेषण देणार आहे. प्रश्न राज्यघटनेचे जेमतेम म्हणजे बऱ्यापैकी सोपेच प्रश्न होते, त्यामुळे काही फार काही अवघड प्रश्न नव्हते या ठिकाणी. ठीक आहे, तत्पूर्वी प्रश्नाकडे जाण्याच्या पूर्वी आपण या ठिकाणी बघा, Rathod M P S C academy आपली जी आहे दहा जूनला बॅच चालू होत आहे. त्या बॅचचं नाव आहे स्वप्नपूर्ती बॅच. ज्यांना कोणाला बॅच करायची आहे ते लवकरच खाली नंबरवर कॉल करून अकॅडमीशी संपर्क साधा. राहण्याची पण व्यवस्था आहे मुलींसाठी आणि दहा जूनला ही बॅच सकाळी आठ ते बारा या दरम्यान चालू होत आहे. ठीक आहे, तर पुढे जाऊ याच्यात वेळ न घालता. ठीक आहे, चलो मित्रांनो बघा, लक्ष द्या इकडे. बघा, पहिला प्रश्न मित्रांनो या ठिकाणी कोणता आहे बघा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? मित्रांनो आता जे काही या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत, तत्पूर्वी आपण पहिल्यांदा लक्षात ठेवा की पंचायती राज जी व्यवस्था आहे भारतातली, पंचायती राज व्यवस्थेमध्ये महिलांना महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आरक्षणाचा मुद्दा बघायचा म्हटला तर एसी साठी जे आरक्षण आहे ते लोकसंख्येच्या प्रमाणात आहे.
बरोबर आहे. लोकसंख्या एससी एसटी ची लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असेल. एसटी साठी पण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण आहे. ओबीसी वर्गासाठी आरक्षण जे आहे ते निश्चित सत्तावीस टक्के आहे आणि महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं, प्रश्न आहे की यापैकी कोणत्या कलमामध्ये आरक्षणाची तरतूद केलेली आहे. तर कलम लक्षात ठेवा, याच्यामध्ये ऑप्शन आहेत पहिलं कलम दोनशे त्रेचाळीस बी, दोनशे त्रेचाळीस सी, दोनशे त्रेचाळीस डी आणि दोनशे त्रेचाळीस ई मध्ये. ठीक आहे. यातला ऑप्शन सध्याचं कोणतं आहे आपलं, उत्तर तीन आहे. दोनशे त्रेचाळीस डी मध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद पंचायतीमध्ये केलेली आहे, हे ध्यानात ठेवा. मित्रांनो, यासाठी आपल्याला माहित असेल त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झालेली आहे. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ग्रामीण पंचायत राजसाठी आहे, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे ती शहरी पंचायत राजसाठी आहे. तर या ठिकाणी जे काही तुमचा प्रश्न आले याचं उत्तर जे आहे ते जवळपास तीन उत्तर आहे, तीन नंबर दोनशे त्रेचाळीस डी मध्ये तरतूद केली आहे. बस मित्रांनो, पुढे काही फार सांगण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो बघा मित्रांनो, काय म्हणते, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यत्तर न्यायाधीशाच्या संख्येत वाढ करण्यासाठी संसदेतील ठराव डॅश डॅश मंजूर करावा लागतो. बघा मित्रांनो, म्हणजे संसदेमध्ये काही ठराव मंजूर करण्यासाठी किंवा कुठली गोष्ट करण्यासाठी त्याला बहुमत लागतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, इथं बहुमत दिले बघा, पहिलं साध्या बहुमतानं, विशेष बहुमत, निम्म्या राज्याच्या सहमतीनं, विशेष बहुमत आणि सर्व घटक राज्याच्या सहमतीनं असे प्रकार दिले. ठीक आहे मित्रांनो, पहिला मुद्दा असा आहे की सर्वोच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश आहेत, एकशे चोवीस कलम मध्ये सर्वोच्च न्यायालयाची तरतूद आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची संख्या ठरवण्याचा जो अधिकार आहे तो संसदेला दिला आहे. लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची संख्या ठरवण्याचा अधिकार कुणाला आहे, संसदेला आहे. उच्च न्यायालयामध्ये संख्या किती असं ठरवण्याचा अधिकार राष्ट्रपतींना दिलेला आहे. दोन्हीमध्ये फरक लक्षात राहू द्या. राज्यघटना वाचताना राज्यघटनेची भाषा समजणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे केंद्राचा निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त आहे. केंद्राच्या निवडणूक आयुक्त किती असावे, इतर एक मुख्य निवडणूक आयुक्त, इतर दोन आहे सध्या, ते किती असावे ते ठरवण्याचा अधिकार राष्ट्रपतींना दिलेला आहे. जेव्हा अधिकार राष्ट्रपतींना दिला जातो तेव्हा मंत्रिमंडळ डिसाईड करू शकते एका ठरावाद्वारे. त्याला पार्लमेंटमध्ये कुठले अमेंडमेंट किंवा लॉ मध्ये कुठली सुधारणा करण्याची आवश्यकता नाही. पण संसदेला जेव्हा दिलं जाईल त्या टायमाला मात्र पार्लमेंटमध्ये ठराव पास करू लागतो. बघा, ओके. तर बघा या ठिकाणी काय सांगले, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीश म्हणजे सुप्रीम कोर्टचा सरन्यायाधीश सोडून बाकीची संख्या जी आहे सध्याच्या टायमामध्ये एक सरन्यायाधीश आणि तेहतीस इतर न्यायाधीश म्हणजे एकूण टोटल चौतीस संख्या आहे, हे ध्यानात ठेवा, बरोबर आहे. एक सीजेआय आणि थर्टी थ्री अदर, जे अदर बद्दल बोलायला लक्षात ठेवा, अदर बद्दल बोलत आहे.
अदरची संख्या सध्या तेहतीस आहे. मग ही संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? पार्लमेंटला अधिकार आहे, राष्ट्रपतीला अधिकार नाहीये. बरोबर आहे. मग हे जे काही अधिकार पार्लमेंट दिलेले आहेत तर हे संख्या ठरवण्यासाठी कशा प्रकारे ठराव पास करावा लागतो म्हणाले, म्हणजे साध्या बहुमतानं का विशेष बहुमतानं? चार ऑप्शन दिले. याचं उत्तर आहे मित्रांनो साध्या बहुमतानं. याला विशेष बहुमत वगैरे काही लागत नाही. साध्या बहुमतानं ठराव पास केला जातो आणि सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायालयाची संख्या ठरवण्याचं काम सिंपल मेजॉरिटीमध्ये होऊन जातं मित्रांनो. यानंतर पुढे प्रश्न काय विचारलाय? भारतीय संविधानाच्या कलम एकशे पासष्टच्या संदर्भात राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार कोण आहे? मित्रांनो केंद्र सरकार, राज्य सरकार, जे काही सरकार आहे, सरकारला प्रत्येक बाबीमध्ये सल्लागार असतो. सुरक्षा सल्लागार आहेत, आर्थिक सल्लागार आहेत, तसं कायद्याच्या बाबतीमध्ये सल्लागार असतो. कायद्याच्या कठीण जटिल प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सरकारला त्या ठिकाणी कायदेशीर सल्लागार असतो. ते जर सुप्रीम कोर्टच्या बाबतीत बघायचं म्हटलं, केंद्राच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टचा जज होण्यासाठी पात्र असलेला व्यक्ती त्या ठिकाणी सल्लागार बनतो, सर केंद्राच्या बाबतीमध्ये बघितलं तर, बरोबर आहे. आणि हे जर तुम्ही राज्यांच्या बाबतीमध्ये जर बघितला तर राज्यांच्या बाबतीमध्ये हायकोर्टचा जज होण्यासाठी पात्र असणारा व्यक्ती जो आहे तो या ठिकाणी सल्लागार असतो. आता या ठिकाणी ऑप्शन काय दिलेत बघा, सॉलिसिटर जनरल, अतिरिक्त सरकारी वकील, महाधिवक्ता आणि या ठिकाणी काय दिलेलं आहे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर लक्षात ठेवा मित्रांनो, याचं उत्तर आहे महाधिवक्ता. सर्वांना उत्तर आलंच असेल, काय प्रश्न फार अवघड नाही, किंवा याच्या पूर्वीचे दोन आलेले ते सुद्धा काय अवघड प्रश्न नाही. तर महाधिवक्ता जे असतो, केंद्रामध्ये महान्यायवादी असतो, राज्यांमध्ये महाधिवक्ता असतो. सिंपल साधा प्रश्न विचारलाय, कलमाच्या बाहेर काही गेलेले नाही. ठीक आहे, एकदम पोलीस भरतीच्या लेवलचा प्रश्न आहे मित्रांनो, हे ध्यानात ठेवा, बरोबर आहे. चलो यानंतर पुढचा प्रश्न काय बघा, पुढील विधाने विचारात घ्या. विधाने विचारात घ्या म्हटलेलं आहे, स्टेटमेंटचा आहे. आणि वरील बघा, वरीलपैकी कोणती विधान विधाने योग्य बरोबर आहेत. मित्रांनो प्रश्न नीट वाचवा, तुमच्या प्रश्नावर तुमचं उत्तर जे आहे ते पस्तीस टक्के डिपेंड असतं, पस्तीस ते चाळीस टक्के प्रश्न तुमचं उत्तर इथं डिपेंड आहे. बाकी मग ते ऑप्शन बाकीचे बघायचे, बरोबर आहे. काय म्हणते बघा, विधाने विचारात घ्या म्हणाले. पहिल्यांदा विधान बघा काय म्हणते, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने भारतातील ग्रामीण भागासाठी पंचायत राज व्यवस्थेमध्ये घटनेमध्ये भाग नऊ समावेश करण्यात आला, बरोबर आहे. आताच आपण पाहिलं की त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ग्रामीण भागासाठी झाली आहे, पंचायत राजसाठी, चौऱ्याहत्तरवी शहरीसाठी. राज्यघटनेमध्ये भाग आहेत मित्रांनो, आपल्या राज्यघटनेमध्ये मूळ राज्यघटने टोटल बावीस भाग होते, सध्या आपल्या राज्यघटनेत एकूण पंचवीस भाग आहेत. तर तेच म्हणते की बाबा त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं नववा भाग जोडला ग्रामीण पंचायत राजसाठी असं म्हणते. आणि काय म्हणते, चौऱ्याहत्तरव्या दुरुस्ती कायद्यानं शहरी स्थानिक स्वराज्य संस्थाचे नऊ अ भाग जोडला. मित्रांनो दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत, ठीक आहे, दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. ऑप्शन बघा या ठिकाणी ए आणि बी दोन्ही बरोबर, उत्तर आहे सी. ठीक आहे, तर उत्तर याचं ज्यांनी ज्यांनी कोणी तीन नंबर लिहिला असेल त्याचं उत्तर बरोबर येऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, यानंतर काय म्हणते बघा, भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य वैशिष्ट्यामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही. बघा मित्रांनो, आपली राज्यघटना अशी आहे, राज्यघटनेमध्ये आपल्या संघराज्य वैशिष्ट्ये आहेत आणि आपल्या राज्यघटनेमध्ये एकात्मक वैशिष्ट्ये पण आहेत, हे पण ध्यानात ठेवा. संघराज्य म्हणजे फेडरल एकात्मक म्हणजे युनिटरी, हे दोन्ही प्रकारचे आहेत मित्रांनो. अमेरिकेची राज्यघटना शंभर टक्के फेडरल आहे, युएसए, तिथे युनिटरी कुठलाही राज्यघटनेत घेण्यात आलेलं नाही. आणि ब्रिटनची राज्यघटना शंभर टक्के युनिटरी आहे, युकेची. पण भारताची राज्यघटना भली दिसायला फेडरल आहे, पण त्याच्यामध्ये युनिटरी फॉर्म्स पण घेतलेले आहेत, हे पण ध्यानात ठेवा. मग इथं काय म्हटलंय, राज्यघटनेच्या संघराज्य वैशिष्ट्यामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही. संघराज्य वैशिष्ट्य कोणतं नाही म्हणते चार पैकी. बघा, अखिल भारतीय सेवा आणि एकेरी न्याय व्यवस्था, ठीक आहे, स्वतंत्र न्याय व्यवस्था आणि अधिकाराची विभागणी. आता मित्रांनो लक्षात ठेवा, या ठिकाणी एकेरी न्यायव्यवस्था, आपल्या देशाची राज्यघट राज्यघटनेनुसार न्यायव्यवस्था आपल्याकडे एकच आहे. एकेरी म्हणजे एकच न्यायव्यवस्था. Supreme court, high court, district court हे तीन प्रकारचे कोर्ट दिसत असेल तर ते एकच आहेत. ते कोर्ट फक्त तीन स्तरावरती स्थापन केलेले आहेत. म्हणजे एकेरी न्यायपालिका आहे. एकेरी अमेरिकेमध्ये दुहेरी न्यायपालिका आहे. म्हणजे एकेरी न्यायपालिका हे युनिटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे, बरोबर आहे. पहिलं झालं. अखिल भारतीय सेवा म्हणजे I A S, I A S, I P S, I F S, हे बरोबर आहे. हे केंद्राचे अधिकारी आहेत, म्हणजे युपीएससी अपॉइंट करते यांना. युपीएससी राज्यांमध्ये अधिकारी पाठवून द्यायला लागली, याचा अर्थ युनिटरी फॉर्म आहे. म्हणजे हे पण युनिटरी आहे. म्हणजे ए आणि बी झालं. ऑप्शन बघा या ठिकाणी. आणि स्वतंत्र न्यायपालिका हे युनिटरी फॉर्म नाही. अधिकाराची विभागणी, विभागणी करणं म्हणजे सुद्धा संघराज्य फेडरल गोष्ट आहे. त्यामुळे या ठिकाणी उत्तर ए आणि बी येऊन जाईल. ए आणि बी कुठं आहे का बघा या ठिकाणी, तर ऑप्शन नंबर दोन मध्ये आहे, हे ध्यानात ठेवा. ठीक आहे. यानंतर काय म्हणते, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस ई प्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्यान्वये ती तत्पूर्वीच विसर्जित झाली नसेल, म्हणजे इलेक्शन झाले, इलेक्शन झाल्यावर ग्रामपंचायत विसर्जित झाली नसेल, विसर्जित करायचा अधिकार सरकारला असतो. विसर्जित करणं म्हणजे मुद्दत पूर्ण होण्याच्या पूर्वी, म्हणजे पाच वर्ष कंप्लीट होण्याच्या पहिलं त्याला डिझॉल्व्ह करून टाकलं, त्याला समाप्त करून टाकलं, त्याला विसर्जित होणं म्हणतात. झाली नसेल तर पाच वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. विसर्जित झाली नसेल तर पाच वर्ष काम करेलच ती. मग पाच वर्ष कधीपासून धरले जातील? निवडणूक निकाल जाहीर झाला तेव्हापासून पाच वर्ष धरले जातील. हे सांगते की कुठल्याही ग्रामपंचायतीचं, ग्रामपंचायत असो, लोकसभा असो, विधानसभा असो, त्याचे पाच वर्ष कधून कुठून धरले जातील? ज्या दिवशी निकाल डिक्लेअर झाला त्या दिवसापासून? बिलकुल नाही, इलेक्शनचा काही संबंध नाही, बरोबर. इलेक्शन झाल्यापासून, निवडणूक निकाल जाहीर झाल्यापासून ही बरोबर नाही. पंचायत निवडणुकीच्या नंतर सुरू होणाऱ्या पहिल्या आर्थिक वर्षापासून बिलकुल याचा काही संबंध नाही. म्हणजे उत्तर हे होऊन जाईल, तिच्या निवडणुकीनंतर पहिल्या बैठकीपासून. ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत मधली जे काय असेल, ग्रामपंचायतचा उल्लेख केला, ग्रामपंचायतची पहिली बैठक जे होईल, सरपंच आणि पंचाच्या नेतृत्वाखाली जी पहिली बैठक होईल त्या दिवसापासून पुढे पाच वर्ष, असा त्याचा अर्थ आहे. आता महाराष्ट्राचं उदाहरण घ्या. महाराष्ट्राचं जे चोवीस मध्ये इलेक्शन झाले, इलेक्शन पार पडले माझ्या माहितीप्रमाणे तेवीस नोव्हेंबरला.
बरोबर, तेवीस नोव्हेंबरच्या आसपास काहीतरी इलेक्शन पार पडलं, चोवीस पंचवीसच्या दरम्यान काहीतरी निकाल लागला वाटते, एकदा कन्फर्म करून घ्या. ठीक आहे, पण नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन पार पडले, बरोबर आहे. आणि डिसेंबरमध्ये शपथ घेतली मुख्यमंत्र्यांनी, पाच डिसेंबरच्या आसपास काहीतरी. मग शपथ घेतली त्या दिवसापासून तिथून पहिली बैठक जी आहे तिथून पुढे पाच वर्ष धरले जातात, असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, चलो यानंतर पुढे बघा, भारतीय राष्ट्रपतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? राष्ट्रपतीबद्दल काय खरं आहे सांग विचारतो या ठिकाणी. भारतीय राज्यघटनेच्या कलम अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपती पदाचे वर्णन केलेले आहे, चूक आहे. राष्ट्रपती पदाचं वर्णन जे आहे राष्ट्रपती भारताचा असेल हे कलम बावन्न मध्ये सांगितलेलं आहे. बाकी त्रेपन्न चोपन्न पासून बाकी राष्ट्रपतीच्या इतर तरतुदी आहेत, राष्ट्रपती पदाचं वर्णन नाहीये. शब्दशः अर्थ बघा, राष्ट्रपती पदाचं वर्णन म्हणाले, अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपती संबंधी सांगितलेलं आहे पण पदाचं वर्णन नाही, पदाचं वर्णन बावन्न मध्ये आहे. ठीक आहे, भारताचा एक राष्ट्रपती असेल. राष्ट्रपती राज्यघटनेचे उल्लंघन केले तर त्यांना महाभियोग पदाद्वारे पदावरून काढून टाकता येते. राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश अशा मोठ्या पदावरल्या लोकांना काढण्यासाठी एक महाभियोग नावाची प्रथा राबवली जाते, पद्धत राबवली जाते, त्या पद्धतीने काढता येते असं म्हणता येते त्या ठिकाणी. बघू, फक्त ए येणार नाही, ज्या ज्या ठिकाणी ए आहे ते चूक करून टाकून द्या, उत्तर बी येऊन जाते. आणि ए चूक आहे लक्षात ठेवा, इथं काय ए चूक आहे. अशा ऑप्शन मध्ये काय करायचं माहितीये की कन्फर्म आहे तर ए चूक आहे, ए चूक आहे तर ज्या ज्या ठिकाणी ए दिसत आहे त्याला चूक करून टाका. ए आहे इथं बी बरोबर जरी असलं तर ए असल्यामुळे चूक आहे, इथं बी बरोबर असेल तर चूक आहे या ठिकाणी, म्हणून फक्त बी बरोबर. ठीक आहे, कळालं? उत्तर याचं बी बरोबर आहे. काय म्हणते, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने एकाच व्यक्तीची दोन किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्याची तरतूद केली? बघा, नियमानं बघलं तर आपल्या देशात आता किती आहे सध्या? अठ्ठावीस राज्य आहेत, बरोबर आहे. अठ्ठावीस राज्यांसाठी अठ्ठावीस राज्यपाल असायला पाहिजे, पण अनेक वेळेस असं होऊ शकते, राज्यपाल राजीनामा देऊ शकतात किंवा त्यांचा मृत्यू होऊ शकतो किंवा ट्रान्सफर होऊ शकते. मग अशा टायमाला एखाद्या राज्य राज्य राज्याचं राज्यपाल पद रिक्त झालं तर काय करायचं? म्हणून शेजारच्या राज्याला काय केलं जातं, त्या ठिकाणी दोन राज्याचं काम बघायला दिलं जातं, बरोबर आहे. म्हणजे उदा की मध्य प्रदेशचं राज्यपाल असेल किंवा तेलंगणाचं राज्यपाल पद समजा त्या ठिकाणी त्या टायमाला रिक्त असेल तर महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे काम दिलं जाऊ शकतं. म्हणून या ठिकाणी सांगितलं बा अशी तरतूद कोण्या घटनादुरुस्तीने केली? पहिली घटनादुरुस्ती म्हणते बिलकुल नाही, चोवीसवी बिलकुल नाही, ठीक आहे, बेचाळीसवी नाही, सातव्या घटनादुरुस्ती छप्पन तरतूद झाली. सातव्या घटनादुरुस्ती छप्पन तरतूद केली आणि एक राज्यपाल अनेक राज्यासाठी काम करू शकतो असं सांगितलेलं आहे. तर हे सुद्धा उत्तर सोपं आहे मित्रांनो. कोणती अनुसूची शेड्यूल केंद्र राज्यामधील अधिकाराच्या विभाजनाशी संबंधित आहे? म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, भारताच्या राज्यघटनेमध्ये मूळ राज्यघटनेमध्ये आठ परिशिष्ट होते, अनुसूच्या होत्या, सध्या बारा आहेत. यातली कोणती अनुसूची जी आहे केंद्र आणि राज्यांचं अधिकाराचे डिवायडेशन केलेलं आहे ते दिलेले म्हणते. ठीक आहे, उत्तर याचं काय राहील? सातवी अनुसूची जी आहे ती आहे. सातव्या परिशिष्टामध्ये राज्यघटनेच्या केंद्र राज्याची विभागणी केलेली आहे. केंद्राचे अधिकार राज्याचे, केंद्र सूची, राज्य सूची, समोर सूची अशी तरतूद केलेली आहे. हे या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्षता या संज्ञांचा समावेश कधी करण्यात आला, कोण्या घटनानुसार करण्यात आला? ठीक आहे, तर बेचाळीसवी घटना शहात्तर मध्ये करून करण्यात आलं. म्हणजे समाजवादी, धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता हे शब्द जोडण्यात आले मित्रांनो. एकात्मता हे शब्द भारताच्या मूळ राज्यघटनेच्या प्रियांबल मध्ये नव्हते. राज्यघटनेमध्ये समाजवादी शब्द कलम एकोणचाळीस मध्ये तत्व दिसतात. राज्यघटनेच्या कलम चौदा, पंधरा, सोळा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, चौवेचाळीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस या ठिकाणी समाजवाद दिसतो, तुमचं धर्मनिरपेक्षता दिसते मित्रांनो. असं नाही की भारताच्या राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्षता नाही, बिलकुल आहे. बेचाळीसव्या घटनानुसार धर्मनिरपेक्ष शब्द जरी टाकला असला, हे शब्द टाकायची गरजच नव्हती. कोणी जर असं म्हणत असेल की धर्मनिरपेक्षता शब्द टाकल्यामुळे धर्मनिरपेक्षता राज्यघटनेत आली, साफ चुकीचा मित्रांनो. हे शब्द टाकायची गरजच नव्हती. राज्यघटनेच्या पानापानामध्ये धर्मनिरपेक्षता दिलेली आहे, शब्द लिहायची गरजच नव्हती. एक वॉर्निंग म्हणून शब्द लिहिलेला आहे. हे कलम जे बाकीचे लिहिली त्या कलमांमध्ये धर्मनिरपेक्षता भरलेली आहे, काही गरज नव्हती शब्द टाकायची. जर कोणी म्हणत असेल बा फक्त हे शब्द टाकला म्हणून धर्मनिरपेक्षता आली, तर साफ चुकीचा मित्रांनो. राज्यघटनेमध्ये शब्द न टाकता सुद्धा धर्मनिरपेक्षता दिलेली आहे. आपली राज्यघटना अर्थातच धर्मनिरपेक्ष राज्यघटना आहे, कुठल्या एका धर्माचं समर्थन करत नाही. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? कुठल्या एका धर्माचं समर्थन न करणं, सर्व धर्माला सामावून घेऊन जाणं. आपली राज्यघटना सर्व धर्माला समोर सामावून घेऊन जाते, कुठल्या एका धर्माचं समर्थन थोडी ना करते. मग कसं म्हणू शकतो आपण आपल्या राज्यघटनेत धर्मनिरपेक्षता नाही? तर बिलकुल आहे मित्रांनो. शब्द मात्र बेचाळीसव्या घटनानुसार जोडलेला आहे, हे ध्यानात ठेवा. परमानंद कटारिया विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे प्रकरण खालीपैकी कोणत्या बाबी संबंधित आहे? मित्रांनो हे प्रश्न फार डिटेलमध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजे सांगायचा मुद्दा असा की तुम्हाला कुठल्या पुस्तकातही मिळणं सोपं नाही. म्हणजे कुठले तुम्ही जे सोर्सेस वापरता, बेसिकली लॉयर्स लोक हे खटले वापरतात. कारण आतापर्यंत आपण केशवानंद भारती, गोलकनाथ, शंकरी प्रसाद, मिनर्वा मिल्स, ठीक आहे, असेच खटले आपण एस आर बोम्मई वगैरे असलेच खटले पाठ केलेले आहेत. खूप डिटेलमध्ये जाऊन प्रश्न विचारलेला आहे. हे खटला जो आहे तो एकोणीसशे एकोणनव्वदच्या आसपास काहीतरी खटला घडलेला आहे मित्रांनो. तेवढं डिटेलमध्ये जातील असं वाटलं नाही. हा प्रश्न मात्र मला वाटते मॅक्झिमम पोराला जमला नसेल. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या ठिकाणी विद्यार्थी शहीद झाले असतील आणि कोणाचा लागला तर टोला लागला असेल. हे लक्षात ठेवा मित्रांनो. हे खटला सुप्रीम कोर्टमध्ये कशाशी संबंधित झाला असं म्हणते बघा, वैद्यकीय केअर, बँकिंग, शिक्षण आणि पर्यावरण यापैकी कशाशी, म्हणजे या खटल्यामध्ये नेमकं सुप्रीम कोर्टला कशा संबंधी गाईडलाईन दिली असा हा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या ठिकाणी वैद्यकीय बाबीमध्ये दिल्या मित्रांनो, वैद्यकीय केअर, हेल्थ फॅसिलिटी देण्यात याव्या यासाठी हा खटला होता मित्रांनो. परमानंद कटार खटारा नावाचा खटला जो झालेला आहे तर त्यासंबंधी वैद्यकीय फॅसिलिटी संबंधी खटला होता. राज्यघटनेच्या कलम एकवीस मध्ये मेडिकल फॅसिलिटी येतात असं या खटल्यात सांगितलंय. ऍक्च्युली मेनका गांधीच्या खटल्यामध्ये पण सांगितलं होतं, पहिलं मेनका गांधीच्या खटल्यात अठ्याहत्तर मध्ये पण सांगितलं होतं कलम एकवीस मध्ये मेडिकल फॅसिलिटी येतात, पण या खटल्यामध्ये पुन्हा सुप्रीम कोर्टनं अजून सांगितलं की परमानंद कटाराच्या खटल्यामध्ये युनियन ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकारच्या विरोधात खटला होता, इथं पण कोर्टानं पुन्हा एकदा सांगितलं. हे पण ध्यानात ठेवायचं. उत्तर आहे एक, वैद्यकीय निगा. ठीक आहे. खालीलपैकी कोण व्यक्ती कॅबिनेट मिशन सदस्य नव्हतं? मित्रांनो कॅबिनेट मिशन डिक्लेअर झालं सोळा मे एकोणीसशे शेहेचाळीस ला आणि मग जून महिन्यामध्ये भारतामध्ये आलं कॅबिनेट मिशन. भारताची राज्यघटना वगैरे कशी असावी, संविधान सभा कशी असावी या संबंधी तरतुदी होत्या. तर सांगते कॅबिनेट मिशन मध्ये कोण नव्हतं. कॅबिनेट मिशनला कॅबिनेट मिशनच्या ऐवजी त्रिमंत्री योजना पण म्हणतात, कारण याच्यामध्ये तीन मंत्री होते. आणि कॅबिनेट मिशन का म्हणतात? कारण ते आलेले मंत्री ब्रिटनचे कॅबिनेट मंत्री होते, म्हणून याला कॅबिनेट मिशन म्हणतात. हे ध्यानात ठेवा. सर विल्यम वुड चूक. ठीक आहे, कोण नव्हते तर उत्तर मिळालं पॅथिक लॉरेन्स होते, स्टेफर्ड क्रिप्स होते, एव्ही अलेक्झांडर होते. तर उत्तर याचं पहिलं नंबर आहे. वुड नावाची व्यक्ती वगैरे अशी कोणी नव्हती, हे ध्यानात ठेवा. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात विधानसभेची तरतूद आहे? विधानसभेची तरतूद म्हणाले. विधानसभा, विधान परिषद, लक्षात ठेवा. राज्यसभा ऐंशी एक्क्याऐंशी मध्ये आहे. ऐंशी मध्ये पहिल्यांदा राज्यसभा आहे, एक्क्याऐंशी मध्ये लोकसभा आहे. तसं विधानसभेमध्ये एकशे सत्तर एकशे एकाहत्तर आहे. आपल्याला काय वाटू शकते, पहिल्यांदा राज्यसभा केंद्रामध्ये आहे, इथं पण विधानसभा विधान परिषद इथं असेल, विधान परिषद आणि विधानसभा इथं असेल, तर चूक मित्रांनो. पहिल्यांदा विधानसभा एकशे सत्तर मध्ये, एकशे सत्तर मध्ये विधानसभा, एकशे एकाहत्तर मध्ये विधान परिषद दिली, ते पण ध्यानात ठेवा. म्हणून याचं उत्तर काय राहील, एकशे सत्तर उत्तर याचं येऊन जातं मित्रांनो, हे ध्यानात ठेवा. बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कलमाला भारतीय राज्यघटनेचे हृदय किंवा आत्मा म्हणून घोषित केलेले आहे? हे प्रश्न किती वेळेस आला मित्रांनो, राज्यघटनेचं कलम बत्तीस. आत्मा आणि हृदय का म्हटलेलं आहे? तर राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क देऊन चालत नाही, दिलेले मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास त्याला वापस घेता आलं पाहिजे कोर्टाकडून. म्हणून मूलभूत हक्काचं उल्लंघन झाल्यास कलम बत्तीस खाली आपण सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो दाद मागण्यासाठी, रिटर्न मिळवण्यासाठी. जे मूलभूत हक्काचं व्हायलेशन झाले त्याला पुन्हा प्राप्त करण्यासाठी कलम बत्तीस खाली सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतो आपण, म्हणून त्याला आत्मा आणि हृदय म्हटले. तर काय हे कलम नसेल तर मूलभूत हक्क असून असले काय नसले काय, काय फरकच पडणार नाही. बरोबर आहे. म्हणून राज्यघटनेच्या कलम बत्तीस जी आहे, बत्तीस एक खाली आपल्याला सुप्रीम कोर्टमध्ये जाण्याचा अधिकार आहे. तसा अधिकार आपल्याला हायकोर्टमध्ये दोनशे सव्वीस मध्ये पण दिलेला आहे, पण दोनशे सव्वीस मूलभूत हक्कामध्ये येत नाही. कलम बत्तीस बघा, मूलभूत हक्काला वाचवणारा हक्क सुद्धा मूलभूत हक्क आहे, कलम बत्तीस लक्षात ठेवा. म्हणून बाबासाहेबांनी याला म्हटलेलं आहे बा आत्मा आणि हृदय आहे असं बाबासाहेबांच्या मनामध्ये असं त्यांचं म्हटलेलं आहे. ठीक आहे. जोड्या लावा म्हणते बघा तुम्ही या ठिकाणी बघून घ्या, राज्यघटनेचं कलम सूची ए बी मध्ये दिलेल्या जोड्या लावा. बघा राज्यघटनेचं कलम चौदा मध्ये काय सांगितलं याच्यातलं वाचून घ्या. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, राज्यातील, राज्य म्हणजे देशभर, राज्य म्हणजे देश, भारतातील कोणत्याही व्यक्तीला कायद्यासमोर समानता आणि कायद्यासमान संरक्षण नाकारणार नाही सरकार. ठीक आहे, म्हणजे याची जोडी इथं लावून टाका, लागली. कलम पंधरा, राज्य धर्म वंश जात जन्मस्थान या आधारे कोणत्या नागरिकावर भेदभाव करणार नाही, इथं जोडी लावून टाका.
कलम सोळा, ठीक आहे, राज्य कोणत्याही पदावर नोकरीमध्ये नियुक्ती करताना समान संधी नाकारणार नाही, इथे येईल. आणि सतरा अस्पृश्यता अंश या ठिकाणी. जोड्या लावून बघा या ठिकाणी काय बाबा, चौदाला चार, इथं कुठं आहे बघा, कलम ए ला चार कुठं आहे, इथे दिलेला, इथे दिलेला आहे. त्यानंतर पंधराचं दोन म्हणजे या ठिकाणी एक दिलेलं आहे पंधराचं, कुठं आहे उत्तर याचं तीन येऊन जाईल माझ्या माहितीप्रमाणे. ठीक आहे, तर जोड्या लावून टाकून द्या, सोपा आहे, आपण शिकवलेलं आहे सगळ्या गोष्टी. ठीक आहे, हे पण ध्यानात ठेवा. अशा पद्धतीनं संपलं. तर मित्रांनो काही अडचण आहे का बघून घ्या या ठिकाणी. थोडक्यामध्ये मी जे इथं अनालिसिस दिलेलं आहे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर सगळं सगळं काय बरोबर आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही आयोग कुठलं म्हणजे प्रश्न रद्द करेल असंही मला वाटत नाही किंवा कुठल्या उत्तरामध्ये चेंजेस करेल असं पण मला वाटत नाही. जे पंधरा प्रश्न होते ते पंधराचे जे मी उत्तर दिले ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के इव्हन दो शंभर टक्के बरोबर आहे, ते पण ध्यानात ठेवा. ठीक आहे, तर आपले लेक्चर करायचं असतील राठोड एमपीएससी अकॅडमी तर मी पहिले सांगितल्याप्रमाणे नांदेडमधले असाल तर विश्वानगर I T I कॉर्नरला आपली अकॅडमी आहे, जॉईन करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी राठोड एमपीएससी अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जमलं तर कमेंट करा. कमेंट फ्रीमध्ये असतात पण तुम्हाला वाटलं योग्य तर करा त्या ठिकाणी, तर असं काही कुठली जबरदस्ती नाही. Thank you, धन्यवाद मित्रांनो, thank you.